आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे मॉक ड्रील, आपत्कालीन परिस्थितीला लढा देण्यासाठी सराव. आगामी काळात साजरे होणारे सण, उत्सव, आंदोलनं तसेच इतर सामाजिक व राजकीय कार्यक्रमाच्या काळात तेढ निर्माण होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, गुन्हेगारांवर वचक राहावा यासाठी दंगा नियंत्रणाचा सराव मॉक ड्रील उरुळी कांचन पोलिसांकडून करण्यात आला. हा सराव उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेला आहे. मंगळवार दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजेच्या सुमारास स्वामी विवेकानंद ग्राउंड उरुळी कांचन इथं दंगा नियंत्रणाचा सराव मॉक ड्रिल घेण्यात आला. सण, उत्सव, आंदोलने तसेच इतर सामाजिक व राजकीय कार्यक्रमाच्या काळात संतप्त जमावावर सशस्त्र पोलिसांनी हँड ग्रेनेड, अश्रुधाराच्या नळकांड्या फोडत जमावाला पांगण्यासाठी पाण्याचा मारा तसेच लाठीचार्ज या सर्वांचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. मंगळवारी उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या वतीनं हिंदू व मुस्लिम धर्मियांचे ईद, गुढीपाडवा, रमजान महिना, श्रीराम नवमी, हनुमान जयंती व छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास या आगामी सणाच्या अनुषंगानं स्वामी विवेकानंद ग्राउंड उरुळी कांचन इथं दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. दंगा काबू योजना सरावादरम्यान गॅस गनचे दोन टियर स्मोक सेल फायर करण्यात आले, तसेच दोन हँड ग्रेनाइट खर्ची करण्यात आलेले आहेत. सदर दंगा काबू योजना सरावकामी एक पोलीस निरीक्षक, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, दोन पोलीस उपनिरीक्षक, पंधरा पोलीस अंमलदार, सोळा होमगार्ड यांच्यासह मोठा फौजफाटा उपस्थित होता. दरम्यान सरावामध्ये बेकायदेशीर जमावावर वज्र वाहनातून पाण्याचा फवारा मारणे, गॅस गनद्वारे अश्रुधूर, नळकांड्या फोडणे, हँड ग्रेनेड जमावावर फेकणं, जमाव भडकवणाऱ्या लोकांना ताब्यात घेणं अशा कृतींचं प्रात्यक्षिक यावेळी करण्यात आले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.